श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 31 मार्च श्री स्वामी समर्थ प्रकट दिन 3 सेवा सुखी जीवनासाठी, मुलांसाठी व सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. 31 मार्च 2025 सोमवार ह्या दिवशी श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आहे. त्यासाठी आपण श्री स्वामींची सेवा करावी अशी विनंती आहे. आपण 3 वेगवेगळ्या सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन 31 मार्च ह्या दिवशी असून आपण 21 दिवसांची सेवा करावयाची आहे. ही सेवा आपण 11 मार्चला सुरू करून 31 मार्चपर्यंत करावयाची आहे. पहिली सेवा, आपण श्री स्वामी महाराजांचे 21 अध्याय रोज वाचू शकता. समजा रोज 21 अध्याय वाचणे शक्य नसेल तर रोज 3 अध्याय नक्की वाचा. दुसरी सेवा, आपण रोज 11 वेळा तारक मंत्राचा जाप करू शकता. तारक मंत्र जाप सुरू करण्याच्या अगोदर एका तांब्याच्या लोट्यामध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती उजवा हात ठेवून तारक मंत्राचा जाप करावा. मंत्र जाप झाल्यानंतर तांब्यातील पाणी घरातील व्यक्तींना तीर्थ म्हणून द्यावे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व त्याचे चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. तिसरी सेवा, आपण ही सेवा करताना फक्त पुढे दिलेला अगदी सोपा षडाक्षरी मंत्र म्हणावयाचा आहे. रोज किमान 108 वेळा हा मंत्र जाप करा किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळा केलात तरी चालेल. मंत्र श्री स्वामी समर्थ. आपण सेवा सुरू करताना श्री स्वामी महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर दिवा अगरबत्ती लावावी, फुले अर्पित करावी, खडी साखर ठेवावी. आपण आपल्या मनातील काही इच्छा असतील तर स्वामींना सांगाव्या. तसे स्वामी आपल्या मनातील सर्व इच्छा आपोआप समजून घेतात. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करावा व स्वामींना प्रार्थना करावी की आपण जो संकल्प करीत आहोत त्यामध्ये आपल्याला यश मिळू दे. मग पाणी आपण तामणामध्ये सोडावयाचे आहे. मग आपण सेवा सुरू करावयाची आहे. हे फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी एकदा करावयाचे आहे, रोज करायची गरज नाही आहे. आपण हा संकल्प आपल्या घरी किंवा स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून सुद्धा करू शकता किंवा स्वामींच्या मठामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. मंत्र जाप करताना आपण कोणतीसुद्धा जापमाळ वापरू शकता. स्वच्छ आसन घेऊन त्यावरती बसावे व मंत्र जाप सुरू करावा.
आपण इतर वेळीसुद्धा मंत्रजाप करू शकता. म्हणजे आपण उठता बसता, काम करताना, प्रवास करताना सुद्धा करू शकता. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामींची सेवा करण्याचे काही सोपे नियम आहेत. 21 दिवस ही सेवा करीत असाल तर मांसाहार करू नये, सात्विक जेवण सेवन करावे, शुद्ध विचार ठेवावे, कोणाची सुद्धा निंदा करू नये, घरातील वातावरण आनंदी ठेवावे, त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते. मासिक पाळी असेल तर ही सेवा करू नये. आपण ही सेवा दिवसभरामध्ये कधीसुद्धा करू शकता. फक्त सकाळी 12 ते 12:30 ह्या वेळामध्ये ही सेवा करू नये, कारण की ह्यावेळी स्वामींची भिक्षेची वेळ असते. आपण ही सेवा शक्य असेल तेव्हा करू शकता, तेवढे दिवस करू शकता. उदाहरणार्थ 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस, 5 दिवस किंवा प्रकट दिनाच्या दिवशीसुद्धा ही सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करण्याचे महत्त्व. प्रारब्धाची तीव्रता कमी होते, मन शांत व आनंदी राहते, सेवा केल्याचे समाधान मिळते, आपली वास्तू शुद्ध होते व वास्तुदोष असेल तर तो निघून जातो, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरामध्ये सात्विकता वाढते व घरातील वातावरण चांगले राहते, सांसारिक अडचणी कमी होतात किंवा दूर होतात, घरातील व्यक्तींमध्ये प्रेमभाव निर्माण होतो, घरामध्ये भगवंताचा वास राहतो, काळजी मिटून भीती जाते, संकटाला सामोरे जाण्याची शक्ती मिळते, आपला स्वभाव बदलत जातो व सकारात्मकता येते, आपल्या सद्गुणांमध्ये जलदगती येऊन वृद्धी होते. साक्षात सद्गुरूंचा हात आपल्या मस्तकी असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.